नाशकात प्रथमच सुप्रसिद्ध फॅशन डिझायनर प्राजक्ता अमित देसाई यांच्या बोज अँड बटनच्या वतीनं भव्य इंडियाज बिगेस्ट डान्स कॉम्पिटिशन 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका, नाशिक या ठिकाणी हे डान्स कॉम्पिटिशन संपन्न झालं. या कॉम्पिटिशनमध्ये महाराष्ट्रासह राज्यभरातून डान्समधील स्पर्धकांनी सहभाग घेतला. यामध्ये सोलो डान्स, ग्रुप डान्स यांच्यासह भारतीय संस्कृतीमधील स्पर्धकांच्या विविध प्रकारच्या डान्सनं उपस्थित रसिकांची मनं जिंकले. या प्रसंगी स्पर्धकांचे पर्यवेक्षक बालगंधर्व पारितोषिक 2023 विजेता महाराष्ट्र लावणी सम्राट अश्मिक कामटे, त्याचबरोबर बॉलिवूड चित्रपटातील सुप्रसिद्ध कोरिओग्राफर वैभव घुगे, त्याचबरोबर डान्स इंडिया डान्स सीझन 6च्या सेमी फायनल दीपक कुलसरे आणि फिल्म इंडस्ट्रीमधील चित्रपटांचे स्क्रिप्ट रायटर डायरेक्टर श्रद्धा राजे भोसले यांनी उत्कृष्ट डान्स करणाऱ्या स्पर्धकांची निवड करण्यात आली. या डान्स कॉम्पिटिशनच्या शोसाठी प्रमुख पाहुणे म्हणून टीव्ही सिरियल मालिका रात्रीस खेळ चाले फेम अण्णा नाईक, माधव अभ्यंकर आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील, डॉक्टर अमित देसाई यांच्यासह किन्नर आखाड्याचे श्री महंत नंदगिरी ऋषिकेशजी महाराज हे उपस्थित होते. यावेळी आयोजक प्राजक्ता देसाई यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. त्याचबरोबर संपूर्ण डान्स कॉम्पिटिशनसाठी नाशिकमधील सोनी गिफ्ट आणि सोनी पैठणी यांचं महत्वाचं सहकार्य लाभलं. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात नाशिकमधील प्रथमच प्राजक्ता अमित देसाई यांच्या बोज अँड बटन यांच्या इंडियाज बिगेस्ट डान्स कॉम्पिटिशन 2024चा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि मुळामध्ये नृत्य किंवा संगीत या ज्या कला आहेत ना, या कलांना प्रोत्साहन द्यायचं असेल ना, तर कुणीतरी त्याची एक जबाबदारी घ्यायला लागते. आता जर मी आता काही विशिष्ट डान्स बघितले, याच्यामध्ये अतिशय लहान लहान मुलं आहेत, पण त्यांच्यात जे काही टॅलेंट भरलेलं आहे ना, तर ते टॅलेंट लोकांपुढे कसं येणार? तर ते स्पर्धांमधनं येतं. म्हणजे आमचीसुद्धा जडणघडण जी आहे अभिनय करण्याची, ही स्पर्धांमधनंच झालेली आहे आणि त्या स्पर्धेतनं भाग घेत घेत नंतर हळूहळू व्यावसायिक ठिकाणी आम्ही आलो. तर हे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि अतिशय अजून एक चांगली गोष्ट त्यांनी अशी केली की गौतमीताईंसारख्यांना ते इथं परत बोलवले, कारण इन्स्पायरिंग आहेत त्या. म्हणजे चार मुलांना असं वाटत असेल ना की आपल्याला डान्स करायचा आहे, पण कसं आहे करायचं, तर ते इन्स्पायरिंग असतं की हे बघा, ह्या इतकं छान करतात. त्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी इथं आणलेल्या आहेत प्राजक्ताताईंनी आणि याचा फायदा नक्कीच होईल आणि दरवर्षी तुम्ही हे करा. मगाशी मी अजून कोणाला तरी मला वाटतं ओंकारला बोललो की नृत्याबरोबर आता गाण्याचं पण करा, कारण खूप भरलं आहे टॅलेंट आपल्याकडे, कमी नाही टॅलेंटची. अतिशय चांगली चांगली हुशार मुलं आहेत, त्यांना आपण पुढं आणलं पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही इथं आलो होतो. धन्यवाद.
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यांदा नाशिकमध्ये येते. तर खरं तर सर्वात प्रथम मी प्राजक्ता देसाई मॅडमांचं खरंच मनापासून आभार मानते. मला त्यांनी कार्यक्रमाला बोलवलं आणि ही डान्स स्पर्धा आहे आणि डान्स मला खूप डान्समध्ये आवड आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. डान्स म्हणजे मला आवडतोच नेहमी. तर आज डान्स स्पर्धा आहे आणि मी तिथं आली आहे म्हणून मला खूप छान वाटतं आहे. आणि सोनी पैठणी, सोनी गिफ्टचं पण मी मनापासून आभार मानते, प्राजक्ताताईंचं मनापासून आभार मानते मला इथं बोलवल्याबद्दल.
नाशिक.
नाशिकमध्ये शो झालेत आणि मला भरभरून प्रेम मिळालं, प्रेक्षक वर्गांचं, महिला वर्गांचं मिळालं. तसं मला सर्व महाराष्ट्राचं प्रेम कायम मिळत असतं, पण नाशिककरांचंही मला प्रेम मिळालं, म्हणून मी त्यांचं, सर्व नाशिककरांचं मनापासून आभार मानते.
आज प्राजक्ता
आमचा पहिलाच कार्यक्रम आहे आणि आमची पहिलीच भेट आहे, पण खूप छान आहे.
आणि यापुढे आमचे कार्यक्रम सोबत होत राहतील अशी आम्ही अपेक्षा करतो.
नक्की, नक्की. नक्की. तर त्यांचा बड्डे पण आहे. प्राजक्ता ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you.
Yes, so Bose button आणि प्राजक्ता मॅडम, म्हणजे प्राजक्ता ऑफकोर्स मगाशी बोलली मी, I am a proud husband, but however Prajakta जी मेहनत घेते आणि नाशिकमध्ये एका स्टेजच्या खाली एवढे लोकांना एकत्र करणं is not a small task and hopefully यापुढे भरपूर शोज होतील नाशिकमध्ये पण, plus we are aiming for international in few days.
आपला जरी नाशिकमधला पहिलाच सीझन असेल तरी आपण प्रत्येक वर्षी आता याचा सीझन करत राहू. सेकंड सीझन, थर्ड सीझन आणि खूप सारे सीझन्स आपले येतच राहतील सगळ्यांच्या आपल्या आशीर्वादाने, अशी मी अपेक्षा करते.
प्राजक्ता मॅडम, तुम्ही काय नेमकं काय तुम्ही नाशिककरांना काय सांगाल?
माझा कार्यक्रम सक्सेस होण्यामागचा माझा एक मोठा हात म्हणावं ते माझे मिस्टर डॉक्टर अमित देसाई. हे जर आज माझ्या पाठीशी नसते तर मी कुठलाही कार्यक्रम करू शकली नसती. ते माझ्या पाठीशी भक्कम उभे आहेत. म्हणतात ना, एका पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तसं आमच्याकडे उलटं आहे, एका यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष उभा आहे आज.
यापुढे तुम्ही आता कार्यक्रम म्हणजे आयोजित कसे कुठे कुठे करणार आहे? म्हणजे नाशिक जिल्ह्यासह अजून कोणत्या जिल्ह्यात करणार आहे?
आमचे डान्स कॉम्पिटिशनचं आता आम्ही असं ठरवलं आहे की आपण डान्स कॉम्पिटिशनचे सीझन्स हे प्रत्येक सिटीमध्ये, वेगवेगळ्या सिटीमध्ये करत राहावे. जसं आजपर्यंत मुंबईमध्ये केले, आता नाशिक, तसे आता वेगवेगळ्या सिटीजमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण हे कार्यक्रम करत राहील. ते लावणी जास्त आहे याचं कारण आहे गौतमी पाटील मॅम आणि आपले Ashmik sir. All credit goes to Ashmik sir and Gautami ma'am.
Thank you, thank you.
Madam, डान्सचे स्पर्धक कसे?
आपल्याकडे आता या डान्स कॉम्पिटिशनमध्ये तो पूर्ण पूर्ण <coughs> देशातून कंटेस्टंट आले आहेत, फक्त राज्यातून नाही तर देशातून. आपल्याकडे बँगलोरचे कंटेस्टंट आहेत, आपल्याकडे झारखंड आहे, आपल्याकडे आग्रा आहे, आपल्याकडे प्रयागराज आहे, ओडिसाचे पण कंटेस्टंट आहे.
ओरिसाचं पण आहे.
ऑल ओव्हर इंडियातून आपल्याकडे कंटेस्टंट आले आहेत.
किती पार्टिशन दाखल झाले?
मॅडम, मला काही प्राईज वगैरे काही असं?
सगळ्या कॉम्पिटिशनचं टोटल कॅश प्राईज देतो 1,10,000 रुपये.
किती पार्टिशन दाखल झाले?
आपल्याकडे आता एकूण 70 पार्टिसिपंट होते ग्रँड फिनालेसाठी.
नेक्स्ट सीझन केव्हा आहे?
आपण याचे ऑडिशन्स घेतलेत, ऑनलाईन ऑडिशन्स घेतलेत, ऑफलाईन नाशिकमध्ये ऑडिशन घेतले, आम्ही सेमीफिनाले केला आणि आता हा आमचा grand finale.
News today Nashik.